मिस्टर SGM झालेला आहे साबील शेख. जोरदार टाळ्या. मिस्टर SGM आहे साबील शेख आणि मिस SGM आहे कादंबरी गुरव. कादंबरी गुरव. जोरदार टाळ्या.
SGM explore 2025 मोठ्या उत्साहामध्ये आणि अभिनेत्री प्राजक्ता माळी याच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. आणि आज माझ्या उजव्या बाजूला मिस्टर सबील शेख बसलेला आहे, तो विनर झालेला आहे आणि मिस कादंबरी गुरव ही बसलेली आहे, ही विन झालेली आहे. दोघांनीही खूप चांगले मार्क्स मिळवत अभिनेत्री प्राजक्ता माळीच्या हस्ते पारितोषिक पटकावलेलं आहे. दोन बाईक या ई बाईक देण्यात आलेले होते आणि दोघांनी या दोन पटकावलेले आहेत. गेल्या 2 महिन्यापासून संपूर्ण जिल्ह्याचं लक्ष लागून होतं या स्पर्धेकडे आणि हे दोन विनर आज माझ्या उजव्या आणि डाव्या बाजूला बसलेले. पहिल्यांदा सबील शेखला विचारू की खूप मोठं चॅलेंज होतं, खूप मोठी स्पर्धा होती. गेल्या 15 दिवसापासून, महिन्याभरापासून पाहतोय आपण SGM हे सगळं चालू होतं. चॅलेंजिंग अशी स्पर्धेत तू विन झालायस.
खूप आनंद होतो आहे. याच्यासाठी खूप कष्ट, मेहनत आणि जिद्द चिकाटीने प्रयत्न केले होते. दुसरी गोष्ट अशी की हा प्लॅटफॉर्म खूपच गरजेचा आहे आपल्या रुरल बॅकग्राऊंडच्या लोकांना, जेणेकरून आपण आपल्या आंतरिक कलागुणांना वाव देऊन भविष्यामध्ये अभ्यास सोडूनही दुसऱ्या क्षेत्रातही आपण कार्य करू शकतो. SGM group हे नेहमीच मुलांना प्रोत्साहन देण्याचं काम करत असतं. आणि दुसरी गोष्ट अशी की अशा प्रकारचे सेलिब्रिटीज बोलवणे किंवा मुलांच्या आंतरिक कलागुणांना वाव देणे हे SGM नेहमीच करत असतं. इकडे ॲडमिशन घेतल्या दिवशीपासून मला कधीही असं वाटलं नाही की मी घरापासून लांब आहे. Teachers, staff, administrator, trustees, principal सगळे प्रचंड कोऑपरेटिव्ह आहेत आणि सपोर्टिव्ह आहेत.
कलागुणांना वाव देण्याच्या दृष्टिकोनातून ही स्पर्धा अतिशय महत्त्वाची मानली जाते. तुझ्यामध्ये असे कलागुण जे आहेत ते खचाखच भरलेले आहेत असं मला वाटतं, म्हणून तू विन झालायस. याचा भविष्यात काय फायदा होईल वाटतं आणि SGM या उपक्रमासाठी सातत्याने मेहनत करतं, तुमच्यासाठी काम करतं?
नक्कीच मला असं वाटतं की आता येणाऱ्या अपकमिंग फ्युचरमध्ये जसं की आपल्याला वाटतं की फक्त एकाच ठिकाणाहून आपल्याला रोजगार मिळवणं हे शक्यच नाही आहे. त्यामुळे आपल्याला मल्टिपल अर्निंग सोर्सेस ठेवले पाहिजेत. तर त्यासाठी कोणी एखादा डॉक्टर, जसं की मी डॉक्टर होणार आहे, तर फक्त डॉक्टर आपला पेशंट आणि डॉक्टर एवढं केबिन किंवा हॉस्पिटल करावं हेच मला वाटत नाही, तर बलकी आपण आंतरिक जे दुसरे वेगवेगळे छंद आहेत तेही जोपासले पाहिजेत. जसं की मी बॅडमिंटन चांगल्या प्रकारे खेळू शकतो, मी स्टेट लेवलचा व्हॉलीबॉल प्लेअर आहे, मी चांगला गायक आहे आणि आत्ताच तुम्ही बघितलं की मी चांगला ॲक्टरही आहे. तर या कुठल्याही क्षेत्रामध्ये मला जर भविष्यामध्ये संधी भेटली काम करण्याची तर मी नक्कीच ती चुकवणार.
तू इतकी मोठी अचिव्हमेंट मिळवलेस, शिक्षणाबरोबर या कलागुणामध्ये सुद्धा तू खूप छान परफॉर्मन्स आहे तू दाखवतेस. काय वाटते या सगळ्या गोष्टीतून तू विन झालेस?
नक्कीच मला खूप आनंद होतोय, पण गेले 7 दिवस मी माझ्यासोबतच्यांचे पण प्रयत्न बघितलेत. मला खरंच त्यांचं खूप ॲप्रिशिएशन करावं असं वाटतं की माझ्यासोबतच्यांनी इतके प्रयत्न करून आम्ही टॉप 50मध्ये आलेलो. मला आधी त्यांचं ॲप्रिशिएट करावं असं वाटतं आणि त्यानंतर माझ्यातले जे सुप्त गुण होते ते या कॉलेजनी बाहेर काढले, मला एक प्लॅटफॉर्म दिला.
प्रेझेंट करण्यासाठी एक प्लॅटफॉर्म दिला. हा एकच नाही, यापूर्वी आणि यानंतरही करतील अशी मला अपेक्षा आहे.
प्राजक्ता माळीने खूप चांगलं विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलेलं आहे, जसं तू ऐकलेस सुद्धा. काय वाटते, प्राजक्ता माळीने तुम्हाला जे मार्गदर्शन केले हे भविष्यामध्ये कितपत तुम्हाला फायदेशीर ठरेल?
जसं की त्या एका म्हणजे प्रश्नाच्या नंतर उत्तर देताना त्या म्हणाल्या की योगासन हे खूप महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर दुसरी एक गोष्ट मला आवडली, ती म्हणजे सोशल मीडियाचा बॅड आणि गुड इफेक्ट काय असतो. सोशल मीडियाच्या बॅड इफेक्टकडे आपण जेवढं दुर्लक्ष, म्हणजे बॅड इफेक्ट्स जे आहेत ते जेवढे कमी करता येतील तेवढे चांगले आहेत. हा मला खूप आवडला त्यांचा. आत्तापर्यंतचं करिअर आम्ही बघितलं आहे, टीव्हीवर, सिनेमात खूप करिअर बघितलं आहे, हास्य जत्रेतून बघितलं आहे. या पुढचंही करिअर, जसं त्यांनी आमचं करिअर आज ब्राईट करून गेले, तर माझी मनापासून इच्छा आहे की त्यांचंही करिअर यापुढे ब्राईट व्हावं.
फ्युचर जे आहे ब्राईट व्हावं यासाठी हा उपक्रम संत गजाननचा कसा वाटतो तुला?
खरंच खूप छान होता हा, म्हणजे जो आमच्यासाठी उपक्रम घेतला गेला. गेले 7 दिवस आम्ही वेगवेगळ्या फेजेसमधून इथं आलो आहे. असं नाही की आम्ही डायरेक्ट तिथेपर्यंत पोचलो आहे. वेगवेगळे फेजेस ज्याच्यातून आमच्या वेगवेगळी गुणं त्यांना दिसली. तुम्हाला खरंच पूर्ण SGM टीमचं, SGM explore टीमचा धन्यवाद करायचा आहे की त्यांनी आम्हाला हा प्लॅटफॉर्म उपलब्ध करून दिला.
नेहमीच शिक्षणाबरोबर उत्तम नोकरी देणारं म्हणून हे या शिक्षण समूहाकडे पाहिलं जातं आणि आजचा हा इव्हेंट पाहिला तर अतिशय उत्तम विद्यार्थी कलागुणांसह घडवणारं कॉलेज म्हणून या संत गजानन शिक्षण समूहाला म्हणावं लागेल. gadhinglajहून live today marathi साठी nitin more.